नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्रवास थोडा मनातला. आणि आज आमच्याकडे होती वाडीतली पूजा श्री सत्यनारायणाची आणि त्याच निमित्ताने आपण पोचलो आपल्या गावी नडगीवे देऊळवाडीमध्ये. त्यातलाच एक छोटासा सुंदर असा एक दिवस मी तुमच्याबरोबर शेअर केला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.
तू ईश्वरा पाहिन डोळा, पांडुरंग पाहिन डोळा.
महालक्ष्मीच्या देवळात हळदी कुंकाच्या राशी, रवींद्ररावांचे नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी.
खावा मग.
काय शंकराला पिंडी, प्रेमरावांच्या जीवावर माझी सदा आनंदी.
सारी देवा आमची सारी कृपेची सावली सावी, आम्हा सर्वांची लज्जा, आम्हा सर्वांची लज्जा देवा तुम्ही रक्षावी.
युट्यूबला बघायला मजा येईल आम्हाला. आणि आपलंच नाव टाका देवळाचं.
हो.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असा.
वेदांनाही नाही कळला अंत पार याचा पंढरीचा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
प्रसन्न देता मोदक देशी, प्रसन्न देता मोदक देशी, प्रसन्न देता मोदक देशी, तुझ्या कुशीत आम्हाला घेशी. येई भक्ता तू आता कराया, सर्व इच्छा पूर्ण कराया.
सुरुवात केली 21 जून, एप्रिल, सॉरी, 28.
सत्यनारायण महाराज.
दयाळा सत्यनारायण देवा,
जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा,
जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा,
जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. पुंडलिकाच्या भेटी विठोबा परब्रह्माले का, विठोबा परब्रह्माले का. पुंडलिकाच्या भेटी विठोबा परब्रह्माले का, विठोबा परब्रह्माले का, विठोबा परब्रह्माले का, विठोबा परब्रह्माले का, परब्रह्माले का, विठोबा परब्रह्माले का. चरणी वाहे भीमा, चरणी वाहे भीमा विठोबा उदारी जगा. जय देवा जय देवा विठोबा जय पांडुरंगा, विठोबा जय पांडुरंगा. रायेचा वल्लभा विठोबा काळे जीवनगा. तुळशी माळा गळा विठोबा करडे उनकंठे, विठोबा करडे उनकंठे. तुळशी माळा गळा विठोबा करडे उनकंठे, विठोबा करडे उनकंठे, विठोबा करडे उनकंठे, विठोबा करडे उनकंठे, करडे उनकंठे, विठोबा करडे उनकंठे. कासे पीतांबरा, कासे पीतांबर विठोबा कस्तुर ललाटे. जय देवा जय देवा विठोबा जय पांडुरंगा, विठोबा जय पांडुरंगा.
रखमाई वल्लभा, राईच्या वल्लभा विठोबा भावे जीवलगा. देव सुरवर विठोबा नित्य भेटे, विठोबा नित्य भेटे. देव सुरवर विठोबा नित्य भेटे, विठोबा नित्य भेटे. विठोबा नित्य भेटे, विठोबा नित्य भेटे. नित्य भेटे, विठोबा नित्य भेटे. गरुडा हनुमंत, गरुडा हनुमंत विठोबा पुढे उभे राहते. जय देवा जय देवा विठोबा जय पांडुरंगा, विठोबा जय पांडुरंगा. रखमाई वल्लभा भावे जीवलगा. धन्य वेणुनाथ विठोबा अनुक्षेत्रपाळा, विठोबा अनुक्षेत्रपाळा. धन्य वेणुनाथ अनुक्षेत्रपाळा, विठोबा अनुक्षेत्रपाळा, विठोबा अनुक्षेत्रपाळा. अनुक्षेत्रपाळा, विठोबा अनुक्षेत्रपाळा. सुवर्णाची कमळे, सुवर्णाची कमळे विठोबा वनमाळा गळा. जय देवा जय देवा विठोबा जय पांडुरंगा, विठोबा जय पांडुरंगा. रखमाई वल्लभा, राईच्या वल्लभा विठोबा भावे जीवलगा. राई रखुमाबाई विठोबा राणी या सकळा, विठोबा राणी या सकळा. राई रखुमाबाई विठोबा राणी या सकळा, विठोबा राणी या सकळा. विठोबा राणी या सकळा, विठोबा राणी या सकळा. राणी या सकळा, विठोबा राणी या सकळा. ओवाळीतो राजा, ओवाळीतो राजा विठोबा विठोबा सावळा. जय देवा जय रखमाई वल्लभा, राईच्या वल्लभा विठोबा भावे जीवलगा. ओवाळू आरत विठोबा कुरवंट्या येते, विठोबा कुरवंट्या येते. ओवाळू आरत विठोबा कुरवंट्या येते, विठोबा कुरवंट्या येते. विठोबा कुरवंट्या येते, विठोबा कुरवंट्या येते. कुरवंट्या येते, विठोबा कुरवंट्या येते. चंद्रभागेमध्ये, चंद्रभागेमध्ये विठोबा सोडून या देते. जय देवा जय राईच्या वल्लभा विठोबा.
वैष्णव नाचते विठोबा साधू नाचते. पताका विठोबा वैष्णव नाचते विठोबा साधू नाचते. विठोबा वैष्णव नाचते विठोबा साधू नाचते. वैष्णव नाचते विठोबा साधू नाचते. पंढरीचा महिमा, पंढरीचा महिमा विठोबा वर्णावा देते. जय देवा जय देवा विठोबा जय पांडुरंगा, विठोबा जय पांडुरंगा. रखमाई वल्लभा, राईच्या वल्लभा विठोबा पावे विठोबा भक्त जन येते विठोबा साधू जन येते. आषाढी कार्तिकी विठोबा भक्त जन येते विठोबा साधू जन येते. विठोबा भक्त जन येते विठोबा साधू जन येते. भक्त जन येते विठोबा साधू जन येते. चंद्रभागेमध्ये, चंद्रभागेमध्ये विठोबा स्नान जे करते. जय देवा जय देवा विठोबा जय पांडुरंगा, विठोबा जय पांडुरंगा. रखमाई वल्लभा, राईच्या वल्लभा विठोबा पावे जीवलगा. दर्शन येळा मात्र विठोबा तया होय मुक्ती, विठोबा तया होय मुक्ती. दर्शन येळा मात्र विठोबा तया होय मुक्ती, विठोबा तया होय मुक्ती. विठोबा तया होय मुक्ती, विठोबा तया होय मुक्ती. तया होय मुक्ती विठोबा तया होय मुक्ती. केशवा श्री नामदेव, श्री नामदेव विठोबा भावे वाढते. जय देवा जय देवा विठोबा जय पांडुरंगा, विठोबा जय पांडुरंगा. रखमाई वल्लभा, राईच्या वल्लभा विठोबा पावे जीवलगा. आनंद पूजन भावे वाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि स्वभावं करोमि यज्ञं समर्पयामि नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे श्रीधर माधव गोपिकावल्लभं जानकीनायकं राम नमामि. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम
हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री सत्यनारायण महाराज की जय. श्री गांगेश्वर महाराज की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे
भारताने तुझीच सेवा करू काय दाने, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तुझार कोटी.
ज्या ज्या
ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय.
धर्माच्या करिता मात जगते रामाने धाडियले, ऐसे राम नाम भक्ती करिता ऐश्वर्य लाभले. आता धर्म सख्या तुझ्या पुढतिया नम्र त्वचेने असे, इच्छा होत असे मानसी करते आगे तुझ्या. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुकुटी दळाली, कारुण्य सिंधू भव दुःख हारी, तुझ वीण शंभो मम कोण. श्री दत्तराय महाराज की.
तीन शिरे.